सक्षम झालेल्या गरिबांना विकासाच्या प्रक्रियेत भागीदार होता आल्यास त्यांना सहाय्य करण्याची सरकारची क्षमता अनेक पटींनी वाढते, अशा शब्दात वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी विद्यमान सरकारची गरीब कल्याणाची भूमिका स्पष्ट केली. अन्नदात्या शेतकऱ्यांची उत्पन्न वाढ तसंच दुग्ध व्यवसाय, मत्स्योत्पादन आणि अन्न प्रक्रिया यासाठी सुरू असलेल्या उपाययोजना आणि भविष्यकालीन तरतुदींची घोषणाही त्यांनी केली.
सबका साथ या सूत्रानं गेल्या दहा वर्षात पंचवीस कोटी लोकांना अनेक प्रकारच्या दारिद्र्यापासून मुक्त होण्यासाठी सरकारनं मदत केली आहे, असं वित्तमंत्री निर्मला सीतारामन म्हणाल्या. थेट लाभ हस्तांतरणाद्वारे चौतीस लाख कोटी रुपये जनधन खात्यांमध्ये पाठवण्यात आले असून पैशाची गळती रोखल्यामुळे अडीच लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त बचत झाली आहे. यामुळे गरीब कल्याण योजनेला अधिक निधी मिळाला आहे. अठ्ठ्याहत्तर लाख फेरीवाल्यांसाठी पीएम स्वनिधी योजनेनं पतपुरवठा केला आहे, तर विकासापासून वंचित आदिवासी गटांसाठी पीएम जनमन योजना, तर अठरा प्रकारचे व्यवसाय करणाऱ्या कुशल कारागिरांसाठी पीएम विश्वकर्मा योजना वरदान ठरली आहे. दिव्यांग आणि पारलिंगी व्यक्तींच्या सक्षमीकरणासाठीच्या योजनांमधून सरकारची सर्वसमावेशकतेची वचनबद्धता दिसून येते. अन्नदात्या शेतकऱ्यांसाठी दरवर्षी पीएम किसान सन्मान योजनेतून थेट आर्थिक मदत दिली जाते. अल्पभूधारक आणि लहान शेतकऱ्यांसह एकूण अकरा कोटी ऐंशी लाख शेतकऱ्यांना याचा लाभ होतो. पीएम पीक विमा योजनेतून चार कोटी शेतकऱ्यांना लाभ दिला जातो. प्रधानमंत्री किसान संपदा योजनेनं अडतीस लाख शेतकऱ्यांना लाभ झाला असून दहा लाख रोजगार निर्मिती झाली आहे. ई नाम म्हणजेच इलेक्ट्रॉनिक राष्ट्रीय कृषी बाजारपेठ या कार्यक्रमानं एक हजार तीनशे एकसष्ट बाजारपेठा एकीकृत केल्या असून तीन लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक उलाढाल याद्वारे होते. सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांना औपचारिक रूप देण्यासाठी आखलेल्या पीएम योजनेनं दोन लाख चाळीस हजार बचत गटांना आणि साठ हजार व्यक्तींना पतपुरवठा केला आहे. साठवणूक सुविधांचं आधुनिकीकरण, बळकट पुरवठा साखळ्या तसंच प्रक्रिया, विपणन आणि ब्रँडिंग या क्षेत्रात सार्वजनिक तसंच खाजगी गुंतवणुकीला चालना दिली जात आहे. सर्वच कृषी हवामान परिक्षेत्रांमध्ये सूक्ष्म युरिया पाठोपाठ सूक्ष्म डीएपीचा वापर विस्तारित केला जाणार आहे. मोहरी, भुईमूग, तीळ, सोयाबीन आणि सूर्यफूल अशा तेलबियांच्या उत्पादनात आत्मनिर्भरता आणण्यासाठी धोरण आखलं जाणार आहे. यामध्ये संशोधन, आधुनिक शेतीतंत्राचा अवलंब, बाजारपेठा, खरेदी, मूल्यवर्धन आणि पीक विमा या मुद्द्यांचा समावेश असेल. दुग्ध उत्पादन क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी सर्वंकष कार्यक्रम तयार केला जाणार आहे. भारतात जगातलं सर्वाधिक दूध उत्पादन होत असलं तरी दुधाळ जनावरांची उत्पादकता कमी आहे. यात सुधारणा करण्यासाठी सध्याच्या राष्ट्रीय गोकुळ अभियान, राष्ट्रीय पशुधन मोहीम आणि या क्षेत्रातल्या पायाभूत सुविधा विकास निधी या योजनांच्या आधारे नवीन कार्यक्रम आखला जाणार आहे.
मच्छीमार बांधवांसाठी स्वतंत्र मत्स्योत्पादन विभागाची निर्मिती केल्यामुळे नदीतील तसंच सागरी मासेमारीमध्ये वाढ झाली आहे. वर्ष दोन हजार तेरा चौदा पासून सागरी अन्नघटकांची निर्यात दुप्पट झाली आहे. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेची अंमलबजावणी आता पुढच्या टप्प्यावर नेली जाणार आहे. याद्वारे ॲक्वाकल्चर उत्पादकता हेक्टरी तीन टनांवरून पाच टनांपर्यंत वाढवली जाईल. निर्यात दुप्पट करून एक लाख कोटींपर्यंत नेली जाईल आणि नजीकच्या भविष्यात पंचावन्न लाख रोजगार निर्मिती केली जाईल, असं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. तसंच पाच एकात्मिक ॲक्वा पार्क स्थापन करण्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी आज केली.